हाय दोस्तों, welcome back to my channel. दोस्तों, मैं आज आपको दिखाने वाला हूँ गोकुल शिरगांव में धनगर के बकरियां आए हुए हैं। वो बकरियां हर बरस गोकुल शिरगांव में आते हैं। दोस्तों, वो बाळू मामा के बकरियां हर गांव में रुक रुक के जाते हैं। उनका एक ठिकाना रहता है, टेंट जैसे बनवा कर वो उधर एक 5-6 दिन रुक कर वहाँ के गांव के सारे लोग दर्शन लेने के लिए जाते हैं। तो हम भी आज उसी दर्शन को लेने के लिए गोकुल शिरगांव में जा रहे हैं दोस्तों। तो चलिए दोस्तों, मैं आज आपको दिखाता हूँ बाळू मामा के बकरियाँ।
मेंढ्या बसल्या गावाला, एक मागणं बाळू मामाला, आशीर्वाद द्यावा भोळ्या भगताला, हेच मागणं माझ्या देवाला, यशाचा झेंडा लावा शिरगाव गावाला, हेच मागणं बाळू मामाला, आशीर्वाद द्यावा भोळ्या भगताला. कोगनोळी गावात वर खान, त्या देवाच मला वरदान, अन वेळ लावू नकोस डिंब्या ताप मारित.
हा, बोल की.
ये देखिए दोस्तों, गोकुल शिरगांव का वाटरफॉल आपको दिखाया हुआ मैं पिछले ब्लॉग में. रात के समय ऐसा दिखता है.
इथले पण काढले का सगळं?
गावाला वे, गोकुळ शिरगाव गावाला वे, श्री माझ्या या हरीला वे, कृष्ण बघाया भगवान वे.
कैलासाच्या या जोडीला वे, शिवा पारायावती लावे, विघ्नहार त्या देवाला वे, गणपती या रायाला वे. दोन्ही हात मी जोडून वे, पाया देवाच्या पडून वे, जातो माझ्या या मार्गाला वे, ववी सुटल्या या जाग्याला वे. या मुलकाला वे, आहा या गावाला वे, कर्नाटक या मुलकाला वे, आहा या गावाला वे. माया पाते या धनगेरे वे, माया पाते या धनगेरे वे, पत्नी सुंदर जोडी लावे, पत्नी सुंदर जोडी लावे.
कौला फार पूर्वी काळाला पहिल्याच देवळा त्या देवळ्या राजाला.
दुसऱ्या म्हणे उगवत्या बाजूला आणि या कर्नाटक भागाला आणि अकोला गावाला काय प्रकार आला होता गडाय त्या तर जाग्याला.
अरे अकोळ गावाला मायापा धनगर नावाचा धनगर राहत होता. त्याची पत्नी सुंदरा माऊली त्याच्या जोडीला. अरे तीन मुलं त्यांच्या पोटाला. अरे भीमा भैरो आणि गंगू नावाची लेक अरे त्यांच्या संगतीला होती. तर असं दिवसा मागून दिवस लालायचा राहिला. तर सुंदरा माऊली नीतीच्या नियमाला त्याच जाग्याला.
दुसऱ्या म्हणे नीतीच्या नियमाप्रमाणे जसे या सुंदरा माऊलीचा माहेर आप्पाच्या वाड्या असायला.
अरे दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी करणार, आपला प्रपंचाला चालवायला. प्रपंचा करीत दुसऱ्याच्या शेतात मोलमजुरी करणार आणि आपला प्रपंच चालवणार. तर एवढ्याच अवधीला अरे दिवाळी दसरा आणि बोंब्याची यात्रा, अरे सुंदरा माऊलीचा माहेर आप्पाची वाडी त्याच जाग्याला.
दुसऱ्या म्हणे आप्पाची वाडी जसा असायला आणि या सुंदरा माऊलीच्या हलसिद्धनाथाची यात्रा आली होती बरं त्या तर जाग्याला.
एवढ्यात सुंदरा माऊलीच्या आलं मनाला आणि सुंदरा माऊलीला मात्र त्याच जाग्याला.
त्यावेळी हात लावला शिराला विचार मनाचा करायला आणि सुंदरा माऊलीनं काय करणे केले भगवाना त्या तर जाग्याला.
अरे आपल्या पतीला लागले होते सांगायला, अहो पती धनी साध सरकार, अहो माझ्या मायारच्या देवाची अरे आप्पा हलसिद्धाची यात्रा लाल्या सुरू होयाला, देवाच्या दर्शनाला मी जाणार त्याच वेळेला.
दुसऱ्या म्हणे आपल्या स्वतःच्या पतीला लागले होते बोलायला आणि एवढ्याच वेळा या सुंदरा माऊलीला जसं मायाप्पा धनगरानं काय सांगितलं भगवाना त्या तर जाग्याला.
एवढ्या सावधीला विचार केला मनाला मात्र त्याच जाग्याला.
त्यावेळी निघून जा म्हटला उद्याच्या दिवसाला. त्यावेळी या सुंदरा माऊलीनं काय करणे केले भगवाना त्या तर जाग्याला.
कोल्हापूर जिल्ह्याला विवे, कोल्हापूर जिल्ह्याला विवे, देवा तुझा भगत आला वे, भगत आला जन्माला विवे. लाड बघा कोळीचा विवे, लाड बघा कोळीचा विवे, प्रथमेश नावाचा विवे, प्रथमेश नावाचा विवे.
अरे प्रथमेश नावाचा पुजारी शोभला देवाला, आदमापूर गावाला देवाचा पुजारी शोभला. अरे समाधी या स्थानाला विवे, पुजारपण केला या विवे, देवा तुझ्या सेवेला विवे, तल्लीन या झाला या विवे. उजव्या त्याच्या हाताने भिवे, पाची देवा बोटाने भिवे, 101 रुपये लावे, लावल्या माझ्या डोल्याला विवे. विचार केला मना मात्र त्याच जाग्याला.
त्यावेळी या सुंदरा माऊलीनं विचार मनाचा भगवाना करायला आणि रामाची रात्र आली होती करमाई त्या तर जाग्याला.
अरे पतीने दिलेल्या वचनाप्रमाणे रामाची रात्र आली सरायला. सुंदरा माऊली सवळच्या पाऱ्याला उठली. अरे आंघोळ सवळ माऊलीनं केली आलं. अरे सावल्या पांडुरंगाच, अरे देवपूजा लाली माऊली कराय त्याच जाग्याला.
दुसऱ्या बाण्या देवपूजा करायला आणि एवढ्याच वेळा काय प्रकार आला होता घडाय त्या तर जाग्याला.
अरे भीमा भैरूला घेतला संगतीला, अरे गंगो लेकीला लावली कडी काकेला, अरे वाट धरली मायारची त्याच जाग्याला.
दुसऱ्या बाण्या वाटेला आले होते चालायला आणि वाटचाल करीत मात्र त्याच जाग्याला.
अरे छंद लागला देवा तुझ्या भक्तीचा छंद लागला. अरे बाळू मामा तुझा मला छंद लागला, बाळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला. बाळू मामा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला. अरे छंद लागला, तुझा छंद लागला, देवा तुझ्या गाण्याचा छंद लागला. अरे विठुराया तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला. विठुराया तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला. हो मावशी, हो, ते बारकं बाळानं दर्शनाला सोडलं हो. देव कुठं जाणार नाही मागणं का? आता दर्शन घेतले की देव पावतो असं लागा नाही.